सर्वांना नमस्कार. तुम्हा सर्वांचं Smart preschool education या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. तर दोन हजार चोवीस ते पंचवीस या वर्षात सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीसताई यांना ज्या बारा सुट्ट्या मिळतात, शासकीय सुट्ट्या, त्या कोणत्या? त्या आधीच्या तुम्हाला माहीत असेल, पण परिपत्रक दुरुस्ती आदेश निघालेला आहे महिला बालकल्याणमधून. या सुधारित परिपत्रकानुसार तुम्हाला या वर्षात दोन हजार पंचवीसमध्ये किती सुट्ट्या राहतील, दिवाळीच्या किती दिवस राहतील, उन्हाळी सुट्टी किती दिवस राहील, हे दोन हजार पंचवीसचा चार्ट तुम्ही अवश्य बघा. या परिपत्रकानुसार तुमचे तीनशे दिवस व्यवस्थित भरतील या उद्देशाने हे शासनाचे परिपत्रक आहे. तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा आणि या सुट्ट्यांचा आनंद घ्या. हे शासनाचे परिपत्रक संदर्भ क्रमांक समोर दिसतोय तुम्हाला, तर एकोणीसशे त्र्याण्णव, दोन हजार सतरा, दोन हजार अठरा आणि दोन हजार चोवीस या जी आरचा संदर्भ घेऊन हे परिपत्रक दुरुस्ती करण्यात आलेले आहे. तर समोर बघा, उपरोक्त संदर्भ क्रमांक एक व तीनचे परिपत्रकान्वये एकात्मिक बालविकास सेवा योजना अंतर्गत कार्यरत सेविका व मदतनीस यांना द्यावयाच्या सुट्ट्यांची यादी पुढीलप्रमाणे. सन दोन हजार पंचवीसमधील सुट्ट्यांची यादी खालीलप्रमाणे राहील. सार्वजनिक सुट्ट्या देण्यात याव्यात. याशिवाय इतर सुट्टीच्या दिवशी अंगणवाडी केंद्र सुरू ठेवण्यात यावे. दिनांक चार एक दोन हजार पंचवीस मंगळवार मकर संक्रांतची सुट्टी आहे. एकोणीस दोन दोन हजार पंचवीस बुधवार श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती. मैत्रिणींनो, तुम्हाला वाटत असेल की ह्या सुट्ट्या तर आपल्या होऊन गेल्या, परंतु दिवाळी यायची आहे, आणखी उन्हाळा यायचा आहे, तर यानुसार तुम्हाला किती सुट्ट्या राहील ते बघा. सव्वीस दोन दोन हजार पंचवीस बुधवार महाशिवरात्री, चौदा तीन दोन हजार पंचवीस शुक्रवार होळी, एकतीस तीन दोन हजार पंचवीस सोमवार रमजान ईद, चौदा चार दोन हजार पंचवीस सोमवार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, दहा सहा दोन हजार पंचवीस वटपौर्णिमा, नऊ सात दोन हजार पंचवीस महाराष्ट्रीय बेंदूर, सत्तावीस आठ दोन हजार पंचवीस म्हणजे येणारी सुट्टी श्री गणेश चतुर्थी, एक नऊ दोन हजार पंचवीस सोमवार ज्येष्ठा गौरीपूजन याची सुट्टी राहील, पाच नऊ दोन हजार पंचवीस ईद ए मिलाद, पंचवीस बारा दोन हजार पंचवीस नाताळची सुट्टी राहणार आहे. आता बघूया आपण दिवाळीच्या सुट्ट्या किती दिवस राहील. या शासनाच्या सुधारित परिपत्रकानुसार दिवाळीची सुट्टी सतरा दहा दोन हजार पंचवीस ते चोवीस दहा दोन हजार पंचवीस या कालावधीत राहणार आहे. तसेच किरकोळ रजा ज्या असतात सोळा दिवस तुम्हाला, त्या यामध्ये समाविष्ट असतील.
तसेच माननीय आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडील पत्र क्रमांक एबावी सेवा योजना संदर्भ क्रमांक दिला आहे समोर दिनांक अकरा बारा दोन हजार सहानुसार अंगणवाडी सेवेसाठी खालीलप्रमाणे वेळापत्रक निश्चित केलेले आहे. अंगणवाडीचे वेळापत्रक तुमच्याकडे असतीलच, जर नसेल तर तुम्ही या वेळापत्रकाचा उपयोग करू शकता. संपूर्ण महाराष्ट्रात अंगणवाडीची यावेळेस एकच वेळ आहे दोन हजार पंचवीसमध्ये. शहरी विभागाची वेगळी असेल, पण संपूर्ण ग्रामीण आणि आदिवासी विभागाची वरील परिपत्रकानुसारच वेळ असणार आहे. या कालावधीत तुमची अंगणवाडी उघडी ठेवायची आहे साडेनऊ ते पावणे दोन वाजेपर्यंत. दैनिक कामकाजासाठी दैनंदिन वेळापत्रक बघूया. अंगणवाडी उघडणे व पूर्वतयारी करणे सकाळी साडेनऊ ते पावणे दहापर्यंत. पूर्वशालेय शिक्षण सकाळी पावणे दहा ते पावणे अकरापर्यंत. अंगणवाडीतील सकाळचा नाश्ता वाटप पावणे अकरा ते अकरा वाजेपर्यंत पंधरा मिनिट. पूर्वशालेय शिक्षण सकाळी अकरा ते बारा पंचेचाळीस पाऊण वाजेपर्यंत म्हणजे एक तास पंचेचाळीस मिनिटं. लाभार्थ्यांना गरम ताजा आहार वाटप दुपारी बारा पंचेचाळीस ते एक पंधरापर्यंत. अंगणवाडीतील रेकॉर्ड लिहिणे व पोषण ट्रॅकरच्या नोंदी अद्ययावत करणे एक ते दोन वाजेपर्यंत. आता आपल्याला अंगणवाडी थांबायचं आहे राऊंड फिगरमध्ये दोनपर्यंत आणि त्यानंतर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी दोघींनी पण संदर्भ सेवा, गृहभेट तसेच समुपदेशन करण्याकरिता गावात गृहभेटी द्यायच्या आहे. मैत्रिणींनो, हे जरी सातारा जिल्ह्यासाठी वेळापत्रक तुम्ही बघत असाल तरी संपूर्ण महाराष्ट्रात टाईमटेबल एकच आहे, त्यामुळे आणि तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा हा टाईमटेबल आहे रोजच्या दैनंदिन कामकाजासाठी तसेच शासकीय बारा सुट्ट्यांसाठी. तर व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल नक्की तर लाईक करून द्या पटापट आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you so much. आनंदी राहा आणि शिकत राहा.